Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल शहरातील मंगळवार सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास अंजळे गावाजवळ मोर नदीच्या नवीन पुलाखाली आणि जुन्या पुलाजवळ गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या टोळीवर फैजपूर उपविभागीय पोलीस I P S महिला अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी कारवाई करून एक जेसीबी, दोन डंपर, एक ट्रॅक्टर यावल पोलिसांमध्ये जमा केल्याने महसूल विभागासह पोलीस दलामध्ये अवैध गौण खनिज वाहतूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. यावल आणि अंजाळे मंडळात अवैध गौण खनिज उत्खनन आणि अवैध वृक्षतोड करून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक सर्रासपणे सुरू आहे. अवैध व्यावसायिक संबंधित महसूल अधिकारी कर्मचारी यांच्यावर पाळत ठेवून अधिकारी कर्मचारी शासकीय कोणत्या कामात मीटिंगमध्ये व्यस्त आहे आणि राहणार आहेत याचा अंदाज घेऊन अवैध गौण खनिज आणि अवैध वृक्षतोड करून सर्रासपणे वाहतूक करीत असतात. याला काय म्हणावं, याचाच एक नमुना आज प्रत्यक्षात समोर आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की यावल तहसील कार्यालयात आज यावल तहसीलदार यांनी पत्रकार परिषदेची आणि बी एल ओ कर्मचाऱ्यांची एक बैठक आयोजित केली होती. तहसीलदार या आपल्या कामात व्यस्त असल्याचं निमित्त साधून अंजाळे येथील मोर नदी पुलाजवळ अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या टोळीने आपला उद्योग सुरू केला असता फैजपूर पोलीस उपविभागीय I P S महिला अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांनी अचानक घटनास्थळी धाव घेऊन अवैध गौण खनिज उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या तयारीत असलेले एक जेसीबी, दोन डंपर, एक ट्रॅक्टर यावल पोस्टला जमा केली. याबाबतची अधिकृत माहिती मिळाली नसली तरी याबाबत सात जणांविरुद्ध अवैध गौण खनिज चोरीचा गुन्हा दाखल केल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. या कारवाईमुळे मात्र महसूल पोलीस आणि गौण खनिज व्यावसायिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.